पाचोरा कृषी विभागाच्या माध्यमातून माननीय तालुका कृषी अधिकारी रमेश जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाने गावामध्ये आज दिनांक बावीस मार्च रोजी सकाळी नऊ वाजता बैठकीच्या माध्यमातून कृषी विभागाच्या विविध योजना तसेच तंत्रज्ञानाच्या संदर्भामध्ये कृषी विभागाच्या कर्मचाऱ्यांकडून गाव बैठकीचे आयोजन करण्यात आले. त्याच दृष्टिकोनातून आज ग्रामपंचायत कार्यालय चिंचखेडा खुर्द या ठिकाणी मंडल कृषी अधिकारी यू आर जाधव व कृषी सहाय्यक जय वाघ यांच्या माध्यमातून गाव बैठक घेण्यात आली. सदर गाव बैठकीमध्ये शासनाच्या ॲग्रीस्टॅक, प्रधानमंत्री किसान सन्मान योजना, पीक विमा, शेतकरी अपघात विमा, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग, रोजगार हमी फळबाग लागवड योजना, भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना, कृषी यांत्रिकीकरण, ठिबक सिंचन योजना, शेततळे, खते व बियाणे पुरवठा वापर तसेच विविध योजना महाडीबीटीवर ऑनलाईन पद्धतीने केले पाहिजे, कागदपत्रांची पूर्तता कशा पद्धतीने कर झाली पाहिजे या संदर्भात सखोल मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, गावातील ज्येष्ठ नागरिक, शेतकरी तसेच युवा वर्ग मोठ्या संख्येने हजर होते. वेगवेगळ्या योजनांच्या वेगवेगळ्या अंगाने शेतकऱ्यांनी प्रश्न विचारलेल्या प्रश्नांना दोघे अधिकाऱ्यांनी माध्यमातून असं समर्पक पद्धतीने मार्गदर्शन करण्यात आले व येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये योजनेत भाग घेण्याचे ग्रामस्थांकडून आश्वासन घेतले.